कळंब शहरातील केम्ब्रिज इंग्लिश स्कूलमध्ये अध्यापनाची सुवर्णसंधी. विविध विषयांचे शिक्षक भरणे आहेत. दिलेल्या नंबरवर संपर्क साधावा आणि व्हॉट्सॲपवर आपले डॉक्युमेंट्स पाठवून द्यावे. नमस्कार, मी डी डी बनसोडे आणि आपण ऐकत आहात Sakriynews. शुक्रवारी दुपारच्या सुमारास केज शहरातील शिक्षक कॉलनी ते जय भवानी चौकापर्यंत एका कंटेनरने अक्षरशः हैदोस घातला. रस्त्यावरून चालणाऱ्या अनेकांना त्याने उडवले, वाहनांनाही चिरडले आणि पुढे तो चंदन सावरगावजवळ गेल्यानंतर तिथेही एकाला धडक दिली आणि त्यानंतर लोखंडी सावरगावपर्यंत गेल्यानंतर तो कंटेनर पलटी झाला. तसं तर हा मांजरसुंब्यापासून अनेकांना धडका देत आल्याचे सांगितल्या जात असून यामध्ये चिंचोली माळी येथील एका महिलेला आपला जीव केजमध्ये गमवावा लागला आहे.